एक मोठा निर्णय घेतला. आजपासून मंदिरामध्ये फुलहार आणि प्रसाद नेण्यास मनाई आहे. खबरदारीचा उपाय म्हणून साईबाबा संस्थान आणि सिद्धिविनायक मंदिरानं हा निर्णय घेतलाय. मात्र शस्त्रसंधीवर एकमत झाल्यानं हा निर्णय मागे घेतला जाणार का याकडे भाविकांचं लक्ष आता असणार आहे. तर आपण बघतोय ही दोन्ही दृश्य आहेत सिद्धिविनायक मंदिरातली आणि साईबाबा मंदिर शिर्डी या ठिकाणची. फुलं हार नेण्यास बंदी करण्यात आली आहे. सिद्धिविनायकमध्ये नेमकी सध्याची काय परिस्थिती आहे, मंदिराचा निर्णय काय आहे, या संदर्भातली अपडेट आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून घेऊया.
पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि pakistan चे संबंध ताणले गेलेले आहेत आणि याच अनुषंगाने भारतातील सर्व धार्मिक स्थळांना सध्या अलर्ट देण्यात आलेला आहे. सध्या मी मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये आहे आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की तर नेहमीच भाविकांची मोठी गर्दी असते, मात्र सुरक्षेच्या अनुषंगाने आता काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. मंदिर परि परिसरामध्ये केवळ आपण पाहत आहोत की दुर्वा आणि जास्वंदीचं फूल यालाच परवानगी देण्यात आलेली आहे. याच्याशिवाय आपण बघतो की बाप्पाच्या चरणी ज्या सगळ्या गोष्टी अर्पण केल्या जातात त्याच्यामध्ये खास करून हार असेल, नारळ असेल, मिठाई असेल, या वस्तूंवरती आता सध्या बंदी घालण्यात आलेली आहे. तात्पुरत्या स्वरूपामध्ये ह्या अशा पद्धतीच्या सूचना भाविकांना दिल्या जात आहेत आणि या सूचनांचे फलक मंदिराच्या संपूर्ण परिसरामध्ये लागल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. भाविकांनी मंदिराच्या आतमध्ये जात असताना आपले मोबाईल देखील बंद करावेत अशा देखील सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि तशा पद्धतीच्या सूचना स्पीकरवरून सगळ्या भाविकांना ऐकवल्या सुद्धा जात आहेत. याच अनुषंगाने आपण बघतो की जशा पद्धतीने सगळ्या धार्मिक स्थळांना अलर्ट देण्यात आलेले आहे, या याच अनुषंगाने मुंबईतल्या या सिद्धिविनायक मंदिरामध्ये सुद्धा काळजी घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन नितीन खरातसह मी रुपाली बडवे, Saam T V Mumbai.